घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क 7219527779, 9067751575.
श्रीगोंदा तालुक्यातील भानगाव या ठिकाणी खरी मैत्री, श्रद्धा आणि माणुसकीचं सुंदर उदाहरण पाहायला मिळालं. भानगाव येथील कृष्णा कुटे या तरुणाला काही दिवसांपूर्वी अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं कुटुंबावर मोठं संकट ओढावलं होतं. या ठिकाणी या काळात त्याच्या मित्रपरिवारानं आणि गावकऱ्यांनी दिलेली साथ कुटे कुटुंबासाठी मोठा आधार ठरली. कृष्णा कुटे याची प्रकृती गंभीर असताना त्याचे जिवलग मित्र आणि व्यावसायिक मोहन कुंदाडे यांनी भानगावचे ग्रामदैवत भानेश्वर महाराज यांच्याकडे नवस करून मित्राला लवकर बरे होण्यासाठी मनोभावे प्रार्थना केली होती. देवाच्या कृपेने आणि डॉक्टरांच्या अथक प्रयत्नांमुळे कृष्णा कुटे यांनी मृत्यूच्या दारातून परत येत नवजीवन मिळवले. या आनंददायी क्षणाचं औचित्य साधत महाशिवरात्रीच्या पवित्र निमित्तानं मोहन कुंदाडे यांनी केलेला नवस पूर्ण केला. कृष्णा कुटे यांच्या वजनाएवढी पेढे तुला करून ती गावकऱ्यांमध्ये वाटप करण्यात आली. यावेळेस आजारपणात मित्रानं दिलेली साथ आणि गावकऱ्यांचा आधार पाहून कृष्णा कुटे भावूक झाले आणि त्यांच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले.
आज या ठिकाणी माझा म्हणजे काही दिवसापूर्वी माझ्या मित्राला अटॅक आला होता. तर अटॅक आल्यानंतर तो बेशुद्ध पडलेला होता. त्या अवस्थेत असतानासुद्धा आमच्या डोळ्यात अश्रू होते. त्यावेळेस अश्रू असतानासुद्धा आम्ही गाडीत जाताना फक्त भानेश्वराला हात जोडले की माझ्या मित्राला ठीक कर आणि त्याच्या वजना एवढे मी पेढे वाहीन. तर भानेश्वरानं ती आमचा म्हणजे जी नवस जे बोललो, भानेश्वर असं आमचं एक ग्रामदैवत आहे की जे बोलेल ते त्याला नवस म्हणजे जे जे इच्छा असेल तेवढी त्याची पूर्ण करतो. तशीच आमची इच्छा होती की माझा मित्र कृष्णा कुटे याला देवानं बरं करावं आणि भानेश्वरानं ते आमचं म्हणणं ऐकलं. त्यानिमित्तानं आम्ही आज त्याची पेढेतुला केली आणि आम्ही त्यामुळं खूप आनंदित आहोत आणि अशीच कृपा भानेश्वराची आमच्यावर कायम राहील अशी आमची इच्छा आहे. एवढंच बोलून मी थांबतो.
मी आजारी पडलो होतो, मला अटॅक आला होता. माझ्यासाठी मित्रांनी नवस केला होता भानेश्वर चरणी. मी त्या आजारातून बरा झालो. मी सगळं ग्रामदैवत आणि मित्र परिवार यांच्यानी सुखरूप आहे. भानेश्वर चरणी नवस केलं तर मला पेढे तुला माझ्या वजना एवढे पेढे वाटणार असं म्हणले ते. त्यांनी आज नवस पूर्ण केला.
आवाज जनतेसाठी न्यूजकरिता गणेश कांबळे, श्रीगोंदा.
आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.